नागद-बनोटी रस्त्यावर सर्रास वृक्षतोड, झाडे लावा झाडे जगवा फक्त कागदावरच. नागद, सध्या देशभरात पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी झाडे लावा झाडे जगवा ही मोहीम मोठ्या प्रमाणावर राबवली जात आहे. मात्र नागद ते बनोटी या रस्त्यावर या मोहिमेला हरताळ फासला जात असल्याचे गंभीर चित्र समोर आले आहे. समृद्धी महामार्गाच्या कामासाठी रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या अनेक झाडांची सर्रास कत्तल केली जात आहे, ज्यामुळे पर्यावरणप्रेमींमध्ये आणि स्थानिक शेतकरी वर्गात तीव्र संताप व्यक्त होत आहे. शासकीय कार्यालये आणि विविध संस्थांकडून झाडे लावण्यावर भर दिला जात असताना त्याचवेळी या भागातील जुनी, मोठी आणि वाढलेली झाडे कोणतीही परवानगी न घेता तोडली जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. या प्रकारामुळे केवळ पर्यावरणाचेच नुकसान होत नाही, तर झाडे लावा या घोषणेची उपयुक्तता आणि प्रामाणिकपणाही संशयाच्या भोवऱ्यात सापडला आहे. परवानगी आहे का? नियमांचे पालन होतेय का? नागरिकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नानुसार ही झाडे तोडण्यासाठी अधिकृत परवानगी घेतली आहे का? किती झाडे तोडण्याची परवानगी दिली आहे आणि यासाठी वाहतूक परवाना, ट्रान्सपोर्ट परमिट आहे का, याबद्दल कोणतीही स्पष्टता नाही. ज्या पद्धतीने ही झाडे तोडली जात आहेत त्यावरून कोणत्याही नियमांचे पालन केले जात नसल्याचे दिसून येते. विशेषतः समृद्धी महामार्गासारख्या मोठ्या प्रकल्पासाठी काम करताना पर्यावरणाशी संबंधित नियमांचे काटेकोर पालन करणे बंधनकारक असते. मात्र इथे त्याकडे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप केला जात आहे. या अनियंत्रित वृक्षतोडीमुळे स्थानिक शेतकरी वर्ग आणि वृक्षप्रेमी खूप नाराज झाले आहेत. अनेक वर्षांपासून वाढलेल्या या झाडांमुळे परिसरातील जैवविविधता टिकून होती. ही झाडे तोडल्यामुळे केवळ निसर्गाचेच नुकसान होत नाही, तर अनेक पक्ष्यांचे अधिवासही नष्ट होत आहेत. या गंभीर प्रकाराची दखल घेऊन प्रशासनाने तातडीने चौकशी करावी आणि दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी जोर धरत आहे. अन्यथा झाडे लावा झाडे जगवा ही घोषणा केवळ कागदावरच राहते की काय, असा प्रश्न निर्माण झाला आहे.